चालू केलं ती माझ्या डोक्यात ना कालच्यानं गेलं नाही ती. रात्री मी माझा व्हिडिओ सुद्धा रात्री पडला नाही, मी टाकला नाही काय नाही. माझं इतकं डोकं दुखत होतं ना, लय टेन्शन मध्ये होती मी. बिना आब्रूच्या येते ती, त्यांना एक लाज नाही, त्यामुळे ती तशी बोलल्या. बहिणीनं ज्या वेळेस कुचकं बोलतं त्यावेळेस माणसाला कळतं, माणूस काय एवढं येडं नाही ह्यांना सांगायला काय. पण आता ह्यांना सांगायचं बंद करायचं, ह्यांना सांगायचं बंद करायचं. माझं काल चुकलं, मी तिथंच उत्तर दिलं असतं ना तिला, तर माझा आत्मा जरा शांत झाला असता.
काय लागलोय रात्री दार धरली हो, दार धरली चांगल्या पहाटेच्या तीन वाजेपर्यंत. आणि सकाळ सकाळी अवघा चूल पेटवून इथं शेकत बसलोय. बाय मला उठ उठ म्हणून वैताग आला. तेव्हा बाय मग आता उठली. पण बाय म्हणे काल चुकी केली बरं का, लय मोठी चुकी केली, त्याचा मला लय राग आलाय.
चुकी केली नाही आणि मी शांत पण बसणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा.
अगं पण तू मला जी तुम्ही दोघी येऊन बडबड केलं, आता ते काय म्हणली, अं, तुम्ही म्हणायला लावलं असेल तेव्हा म्हणजे तुम्ही सगळं माझ्यावरच आणताय गुळून.
हा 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 चुकी केली शांत बसणार नाही.
एक तर तुम्हाला कुकू आलं किंवा बोलवलं, तुम्ही गेला नाही विचारता गेला, आणि तुम्हाला कोण काय म्हणलं की येऊन तुम्ही माझ्यावर फायरिंग काढले, म्हणजे तुमची चुकी आहे ना. माझं एक म्हणणं काय होतं, मी स्पष्ट सांगतो बरं का, आपल्याला कोणाचं झंझट नको म्हणून मी काय म्हणतो, कोणा जाऊ बी नका आणि कोणा येऊ बी नका, कुठाना नको ते आपल्याला. कारण बाहेर गेलं की कोण ना कोण कुचकं बोलणार, आणि बोललं की हे तोंड नाही ग बसत, हे परत भांडाय बघते. म्हणून मी याला हजार वेळा सांगतो.
अहो भांड याडफीड लागले का तिला भांडायला?
मग आता काय झालं, तिथं ग बसून आली, रागात तुम्ही आला चांगला, अजून ते मळवं फिळवड भरलं होतं. मला बी वाटायचं जगा वेगळ्या सवास नाही ते काही आपल्यात असं मळवट भरत नाही ती ग, म्हणून वाटलं. आणि काल गुरुवार होता, लक्ष्मी आई जी आहे त्या म्हणत होती त्यांनी जाऊ दे, ते कालचं घेतलं डोक्यात तर माझं अजून डोकं दुखतंय
नाही नाही, तुमचं कशाला डोकं दुखतंय?
का?
हाय तर का डोकं दुखायला? डोकं आहे का आपलं दुखायला?
मग काही मिठाचं खोक आहे का डोकं नव्हतं?
एवढं बोलला असता का तुम्ही?
एवढं बोललं असतं, पण चुकी कुणाची आहे? तुमची आहे. तुम्ही दोघी मला बोलत होता, तुम्हाला मी म्हणत होतो, विचारत होतो की बाबा तुम्हाला बोललंय कोण ते सांगा.
चुकी तुमची आहे.
गडी असतं तर जाऊन त्याला धरलं असतं कॉलरला आणि विचारलं असतं, बाबा तू कशा बाया असं बोलला. तुम्ही बाया बाया जाया जा, बायांचं बोलणं व्हायचं आणि तुम्ही गाड्याला घरी आल्यावर मध्ये धरायचा का? तर तुम्ही सांगितलंय कोणाला बोलायचं नाही, शांत राहा. आणि काय दादानी कमेंट केले ते ह्यांची खोटी नाटकं ती खोटी नाही, ती काल कार्यक्रमाला गेली होती, तिथं काय झालं कोणाच्या खेड्यापाड्यात असलं लय चालतं हो.
खेड्यापाड्यात कसं असतं माहित आहे का, एकीकडे बघायचं एकीकडे बोलायचं, घालून पाडून बोलायचं, कुचकं बोलायचं, ही असली जायती ती तसली जायती, ह्यांना अशीच सवय आहे, हसायचं, मग माणसाला कळतच की.
आणि खेड्यापाड्यात पहिलंच कसं असते तर पुट्ट पडते, पुट्ट म्हणल्यावर कसं जे त्याची मैत्रीण, जे तिची
आ
संग बोलायचं, जवळ बसायचं.
आम्हाला काय मैत्रीण फित्रीण काय कोणाला करायची नाही ना, आमची मैत्रीण पण नाही. मला ती मैत्रीण आणि ती पहिलीच पटत नाही. आपण घर सोडून कुठं जात नाही, आपण भलं आपलं काम भलं. बहिणीनं मला एक एक स्वभाव माझे कसे आहे, एक तर कुणाच्या वाटं जायचं नाही आणि जर आपल्या वाटे गेलं तर त्याला सोडायचं नाही, असं माझं आहे. एक तर कुणाला कुचकं बोलायचं नाही, कुणाला वाईट बोलायचं नाही, आणि जी आपल्याला वाईट बोलते ना त्याला बोलल्याशिवाय राहायचं नाही. पण इथं कसं आहे माहित आहे का, इथं कुणाला बोलायचं नाही, गपचीप जगायचं, आपल्या आपल्या आयुष्यात आपण सुखी राहायचं. जरी आपल्याला कोण चालून भाडायला बोलायला तरी त्याला बोलायचं नाही, असं आहे इथं. पण ती काळ राहिला नाही, ती दिवस राहिला नाही, तर ती दिवस निघून गेले. तर
अहो सगळं मान्य आहे, पण वाटतं की कसं असतं.
जगायचं आहे ना, थोडं दिवसच जगायचं, लय दिवस जगायचं नाही. आता पहिले लय दिवस जगत होती, आता लय दिवस नाही, थोडं दिवसच जगायचं आहे काय. पण कुणाचं बोलणं खाऊन जगायचं नाही, त्यांना उत्तर देऊन जगायचं. ही शिका. असल्याला काय म्हणते ते माहित आहे का
हम्म.
तुम्हाला? पण माहित आहे, आता बोलल्यावर लय राग येईल.
काय म्हणते ती काय ती मला माहित नाही, म्हणून मी विचारतोय.
हम्म
सांग मला काय म्हणते ती असल्याला.
किती जर बोलत तर ऐकून घ्यायची ती, ह्यांना काय जर बोललं तर काय फरक पडत नाही, कळलं का? आम्हाला लय फरक पडला काल दोघीला, पण कसं आहे तुमच्यामुळं ग बसावं लागलं आम्हाला, तुमच्या शब्दापाय ग बसावं लागलं मला.
अजून पण तो हाय हाय तिथं आली.
मी हाय तिथे येणार, तुम्हाला माहित आहे माझा स्वभाव कसा आहे ती. मी एकतर नादाला लागत नाही, आणि जी माझ्या नादाला लागतंय मी त्याला सोडत नाही, माझ्या बुद्धीला पटत नाही ती.
ए नेऊन जाळीत कोंडा जावा.
विषय मी काय बोलली नव्हती, ह्यांनीच आता चालू केलं ती. माझ्या डोक्यात ना कालच्यानं गेलं नाही ती. रात्री मी माझा व्हिडिओ सुद्धा रात्री पडला नाही, मी टाकला नाही काय नाही. माझं इतकं डोकं दुखत होतं ना, लय टेन्शन मध्ये होती मी. पण असं करून खरंच कोणी करू नये असं, बिना आबरूच्या येते ती, त्यांना एक लाज नाही, त्यामुळे ती तशी बोलल्या. बहिणीनं ज्या वेळेस कुचकं बोलतं त्यावेळेस माणसाला कळतं, माणूस काय एवढं येडं नाही ह्यांना सांगायला काय. पण आता ह्यांना सांगायचं बंद करायचं, ह्यांना सांगायचं बंद करायचं. माझं काल चुकलं, मी तिथंच उत्तर दिलं असतं ना तिला, तर माझा आत्मा जरा शांत झाला असता. ती उत्तर दिलं नाही, तिला बोलली नाही, त्यामुळं मला लय त्रास झालाय काल. पण इथं ह्यांचं ऐकावं लागतंय, बोलायचं नाही म्हणल्यामुळं ग बसावं लागतंय.
नको वाटतंय हो, बुद्धीला ताप वैरवाद नको वाटतंय ते.
अहो तुमच्या बुद्धीला नाही, पण माझ्या बुद्धीला किती झाला तणाव ती काल, किती त्रास झाला मला. ती गेलेली ती सुद्धा म्हणली कविता ही काय ग, ती व्यक्ती सुद्धा म्हणली ही अशी बोलते काय, तुमची भांडणं आहे ते. काहीच नाही म्हणलं, आमची भांडणं नाही ती, काय नाही ती, पण ती मोठी जहागीरदारी नाही म्हणलं, आणि आम्ही गरीब आहे एवढंच आहे म्हणलं, म्हणून ती आम्हाला घालून पाडून बोलते म्हणलं. पण जहागीरदारी तू तुझ्या घरी, एवढं लक्षात ठेव.
कशाची झाली ना.
तुझ्या असल लय मोठी घरदार तुझं तुला लकी लाभ.
आम्हाला काय तुझ्यानं फरक पडणार नाही, पण असं बोलू नये, असं वागू नये, कारण की तुला तुझ्या आईबापानं संस्कारच दिलं नाही. तर कुणाला कसं बोलायचं कुणाला कसं नाही. जहागीरदारीची आणि पैशाची एवढी मोठी घमंडी तुझ्या डोळ्यापुढं आली ना, त्याच्या पुढं तुला माणुसकी ही काय ना काहीच कळत नाही. माणुसकी काय हाय माणसाला बोलल्यानंतर त्याच्या जीवाला लागल काय तसलं काय कळत नाही. अगं पैसा ही सर्वस्व नसतंय, पण या कर्द्याचा मेंदू नसतो, त्यामुळे त्याला बोलून काय उपयोग नसतो.
तिला म्हणायचं होतं हिच्या कचाट्यातनं काल ती वाचली आहे, आता परत नादी लागले तरी सोडणार नाही. आणि खरंच मित्रांनो कुठं तर आता माझं बी चुकलंय असं मला वाटायला लागलंय.
नाही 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 कसं चुकलं नाही तुमचं.
कारण मी काय म्हणत होतो, आपल्याला भांडणं नको, ते कुणासंग वैरवाद नको, म्हणून मी हिला म्हणाय कोण जरी बोललं तर इकडं ऐक आणि इकडं सोडून दे, कोणाच्या नादी लागू नको. पण आजकाल त्या लायकीची माणसं राहिली नाही, त्यामुळं हिला कालच काय म्हणलं,
ती म्हणते ती काय माहिती आहे का, किती जर बोललं तर ह्यांना फरकच पडत नाही, काय पण बोला.
जिथल्या तिथं आता उत्तर द्यायचं, भलं काय का होईना, कोण का असना, कोण कोणाला कमी नसतंय.
हा
गावाकडे असलं चालतंच. आज एखाद्याला चार पैसे झाले आलं कशाचं बी येऊ द्या की त्यांना त्या पैशाची घमंडी गुरमी जास्त येते. पैसाही प्रत्येकाकडेच असतो. कोण असं इथं आहे शेतकरी आहे ते कमी नाही.
शून्यातनच प्रत्येक जण वर येतो, त्याला काय गोटळ आजात मिळत नसतं, कष्टानंच फळ मिळतं. पण एखाद्याला कसं असतं, हरामचं मिळलेलं असतं, लोकांकडं गटोळी मिळलेली असते ती, त्यामुळं त्यांना जरा बोलायची मस्ती येते, त्यामुळे ती तशी दुसऱ्याला बोलते ती घालून पाडून. कष्टानं घाम गाळून कमवा की मग कळतंय कसं आहे कसं नाही. हिला फुकाटचं गटूळ मिळले ती, त्यामुळं लागली ही दुसऱ्याला घालून पाडून बोलायला.
काय अवघड झालंय आता आजकाल या दुनियेत, खऱ्याचा काळ राहिलाच नाही.
आता ती मा मातीतच राहत होती का नव्हती का, वर अंतरा फेंतळी राहत होती.
नाही नाही ते जन्मताच जागीरदार आहे ते, म्हणजे ते जमिनीवर पाय कुठली ठेवायला.
आ ठेवलाय का मातीत पाय ठेवलाय का?
हा हा ते अशा हवेतच तरंगत होती, कोणीकडे बी वाऱ्यानं वाऱ्या सुतावरच पळत होती. असा जगात कोणी व्यक्ती नाही, किती बी मोठा असू दे किती बी गरीब असू दे, त्याला ह्या मातीवरूनच चालायचं आहे.
मग एवढं कळतंय, मग मला का बोललं दिलं नाही तुम्ही? काल पण आल्यावर मला म्हणला बोलायचंच नाही, शांतच बसायचं होतं का?
आता मला एवढं माहित नव्हतं आणि अजून खरं तुम्हाला सत्य परिस्थिती सांगतो, बोललेल्या व्यक्तीचं हिनं अजून बी नाव सांगितलं नाही.
आ
हिनं आता देखील नाव सांगू दे, मी त्याच्या घरी जाणार आणि घरी जाऊन भांडणं करणार, तुझा बोलायचा संबंधच काय, मी खोटं बोलत नाही.
हे भांडणं करायचं, भांडणं हे नाही, ह्याने कसं माहिती आहे का, भांडणं करणार नाही तर बोलणार नाही तर, का बोलणार नाही तर ह्यांना भांडणं ही आवडत नाही ती, त्यामुळे ही जाणार नाही तर. मला काल ती एवढं सुद्धा बायात नाही म्हणली, बाया काय काय माणसं पिऊन लोळत होती, आता ती माणसं जरा म्हणजे हे येते नीट येते, नाहीतर कुठं लोळावं किती प्यावं कळत नव्हतं. तुम्ही सांगा मग असं बोलल्यावर किती वाईट वाटतं. मग तुम्ही जावा ना पिऊन, मी नाव सांगते, तुम्ही जाऊन पिऊन तिथं या जावं जरा धिंगाणा करून.
हम्म, सांग मला नाव, मी आज त्यांच्या घरातच लोटांगण घेऊन येतो.
आ?
सांग, कोण बी असू दे, कुठले बी असू दे.